नमस्कार मंडळी, हेमांगीज रेसिपीजमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण हेल्दी रेसिपी बघणार आहोत. त्याचं नाव आहे gulvel cha vaddya. गुळवेल हे एक वेल असतो, त्याच्या आपण वड्या कशा बनवायच्या त्या बघूया. चला तर मग बघूया कशा बनवायच्या वड्या. या अशा प्रकारची पानं असतात गुळवेलची, जे की छोटी मोठी असतात. आपल्याला वड्या बनवायच्या आहेत त्यामुळे मी मोठी बऱ्यापैकी घेतलेली आहेत. साधारणतः आपण अळू वड्या ज्या बनवतो त्या की बेसनच्या बनवतो, त्यासाठी आपल्याला यासाठी साहित्य म्हणजे आपल्याला मुगाची डाळ जी असते, पौष्टिक ayurvedic असते, ती आपल्याला यूज करायची आहे. सर्वप्रथम मी एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे, जी की आपण भाजून याला जे असतात पाट म्हणतात ते जे असतं ते मी काढलेलं नाही आहे, म्हणजे तशा प्रकारचे डाळ नव्हती तशी टाईप टाईपची जी रेडीमेड असते तिची साल कम्प्लिटली काढून टाकलेली असते, याची साल तशी आहे, त्यामुळे हे थोडंसं वेगळं दिसतंय. एक वाटी मुगाची डाळीचं जे आहे पीठ आहे हे, यामध्ये धने, जिरे आणि बडीसोप घेतलेली आहे. थोडीशी भाजून याची पावडर बनवलेली आहे मी. मला हवं तर एक दोन चमचे तुम्ही यूज करू शकता. यामध्ये मी थोडंसं गूळ टाकणार आहे, जे की आपल्याला ह्या ज्या वड्या बनतात, जसे की अळूवडी आपण खातो त्याप्रमाणे थोडंसं आपल्याला किंचित कडसट लागतं, पण ayurvedic आहे त्यामुळे थोडंसं पौष्टिक आणि थोडंसं कडवटपणा काही हरकत नाही आहे. आणि यामध्ये मी थोडंसं चिंचेचं पाणी बनवलेलं आहे. हे कम्प्लिटली आपल्याला थोडंसं जसं आपल्याला जितकं लागेल आंबट गुळाचं आपल्याला प्रमाण लागेल त्याप्रमाणे मी हे यूज केलेलं आहे. थोडंसं आंबट गूळ छान लागतं. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये थोडीशी हळद मिक्स करणार आहोत, थोडंसं तिखट, तिखटाची गरज नसेल तर नाही यूज केलं तरी चालेल, अगदी थोडंसं. आणि मीठ चवीप्रमाणे तुम्ही मीठ यूज करायचं आहे. हे सगळं आपण मिश्रण जे आहे ते थोडंसं पाणी घालून थोडंसं जसं आपण बेसन जे भजे बनवतो त्यामुळे थोडंसं मिक्स करून घेणार आहोत. हे ही जी पानं आहेत ते मी उलटी ठेवलेली आहेत. जे आपण सारण बनवलेलं आहे मुगाचं ते आपण याला थोडंसं लावून घेणार आहोत प्रत्येक पानांना. ॲक्च्युअली हा जो वेल इकडे गावाकडे ना लागलेला, इथे सगळे सगळे म्हणत होते की हे गुळवेल खूप ayurvedic असतं, पण ह्याचं काय बनवावं याची आयडिया माझ्या बहिणीने मला दिली. खरंच खूप हेल्दी रेसिपी आहे, मी नक्की करून बघा.
कमी जास्त तुम्हाला जितकं लागेल तितकं ते, जितकं सारण असतं तितकं अजून या वड्यांना टेस्ट जास्त छान येते. वाव, मस्त. हे आपलं बऱ्यापैकी संपलेलं आहे. या अशा ज्या वड्या आहेत जस्ट रोल करायच्या आहेत आणि जर तुमच्याकडे चाळणी असेल तर चाळणीमध्ये ठेवायचं आहे अथवा स्टीमर असेल तर स्टीमरमध्ये ठेवायचं आहे. अशा प्रकारे प्रत्येक पान हे असं दुमडायचं आहे आणि आपण ह्या वड्या वाफवायच्या आहेत. एक साधारणतः पंधरा मिनटं आरामशीर, घाई नाही करायची आहे, प्रॉपर याला वाफ येऊ द्यायची आहे. अशा प्रकारे आपण ह्या चाळणीमध्ये ठेवलेल्या आहेत. एक पंधरा मिनटं याला वाफवून घेऊया आपण. आपले पंधरा मिनटं झालेले आहेत, मस्त वाफ आलेली आहे. या आता वड्या मी छान काढून घेते एका डिशमध्ये. या पॅनमध्ये मी साधारणतः दोन चमचे तेल टाकलेलं आहे आणि जिरं टाकतेय. मी हे डायरेक्ट ज्या वड्या आहेत त्या पॅनमध्ये ठेवलेल्या आहेत. आपल्याला जस्ट थोडंसं शॅलो फ्राय करायचं आहे. अशा प्रकारे आपले हे फ्राय झालेले आहेत. मी एका डिशमध्ये काढून घेणार आहे. अशा प्रकारे आपल्या ह्या गुळवेलच्या वड्या तयार झालेल्या आहेत. यावरती मी थोडंसं अगदी तीळ टाकतेय, डेकोरेशन पण आणि टेस्टी पण लागतील. मस्त. अशा प्रकारच्या आपल्या सगळ्या वड्या तयार झालेल्या आहेत. हेल्दी रेसिपी आहे, तुम्ही नक्की करून बघा. इम्युनिटी बूस्टर, कोरोनाच्या काळात ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.